इंद्रायणी नदीवरील पुलासाठी आणि कुंडमळा जोड रस्त्याच्या कामांना अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मंजुरी दिली. या कामासाठी पंधरा कोटींचा निधी मागितला होता, पण आठ कोटी रुपये मंजूर झाले आणि ऐंशी हजाराच्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांनी सही केली. हे पत्र भाजपच्या पदाधिकाऱ्यास दिले असा आरोप शिवसेना उबाठाचे नेते संजय राऊत यांनी केला. कुंडमळा घटनेनंतर पुण्याचे पालकमंत्री असलेले अजित पवार गप्प बसले आहेत. त्या भागातील त्याचे आमदार सुनील शेळकेही बोलत नाही. अजित पवार यांनी या घटनेची नैतिक जबाबदारी घेणे गरजेचे आहे. कालचे बळी हे भ्रष्टाचाराचे बळी आहेत असे राऊत यांनी म्हटले. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत. त्यांना त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे अहंकार झाला आहे. आता ते कुंडमळा दुर्घटनेची जबाबदारी घेणार का, असा प्रश्न शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी अजित पवार यांना विचारला आहे.